नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या. ज्वारीच्या लाह्या घरच्या घरी कशा बनवायच्या ते बघूया. त्यासाठी इथे एक वाटी मी ज्वारी घेतली आहे. एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. आता याला उकळी येऊ द्यायची. आपल्या पाण्याला उकळी यायला लागली, पण अजून पूर्ण उकळी आली नाही. आता इथे चांगलं कडकडीत गरम झालं आहे आपलं पाणी आणि उकळी पण यायला लागली. आता याच्यामध्ये आपण घेतलेली ज्वारी टाकून घेऊ. आणि याच्यामध्ये जी कोवळी ज्वारी होती ती वरती तरंगून आली, तिला आपण नंतर काढून घेणार आहोत. याला हलवून घेऊ. तर या पाण्याला उकळी यायला लागली आपल्या. अशी उकळी यायला लागली की गॅस बंद करायचा आणि याला झाकून ठेवायचं. तीन ते चार मिनिट याला झाकून ठेवू आपण. तीन चार मिनिटांनी आपण याच्यावरचं झाकण काढू. अजून पण भरपूर गरम आहे पाणी. आणि आता एक चाळणी घेतली इथं, त्याच्यावर अगोदर वरचं वरचं पाणी गाळून घ्यायचं आणि ती कवळी ज्वारी आपण काढून टाकू बाजूला आणि राहिलेली ज्वारी आता चाळणीवर घेऊ. सगळी ज्वारी काढून घेतली इथे चाळणीत. याला थंड करून घेऊ असं हलवून हलवून आणि पाणी पण सगळं निथळून घ्यायचं.
आता आपल्या ज्वारीतलं सगळं पाणी निथळलं इथे. आता एक कॉटनचं कापड घेतलं मी, त्याच्यावर ही ज्वारी आपल्याला पसरवून घ्यायची, पातळ पसरवून घ्यायची आणि दहा मिनिट ठेवायची. दहा मिनिट झालेले आपली ज्वारी सुकते, चांगली सुकली आपली ज्वारी. आता एक कढई गरम करायला ठेवू. इथे गॅसवर कढई ठेवली आहे. कढई जाडबुडाचीच घ्यायची आणि खूप जास्त गरम होऊ द्यायची. गॅस पण फुल ठेवायचा. त्याच्यामध्ये एक मूठभर ज्वारी टाकून घेऊ आणि असा एक कापडाचा गोळा करून घ्यायचा आणि त्याने हलवायची. एखाद मिनिटभर हलवली की ती फुटायला लागते. फुटायला लागली की याच्यावरतून ताट ठेवा, म्हणजे फार जास्त उडणार नाही आपली ज्वारी इकडे तिकडे. आणि मधून मधून झाकण वरती काढून हलवून घ्यायचं थोडंसं. बघू शकता छान लाह्या तयार झाल्यात आपल्या. आता या तयार झालेल्या लाह्या एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि कढईत दुसऱ्या दुसरी ज्वारी टाकू. मूठभर ज्वारी परत टाकून घेऊ आणि त्याच पद्धतीने परत करून घेऊ. एक मिनिट अर्धा मिनिट हलवून घ्यायचं आणि तडतडायला लागलं की झाकण ठेवायचं. गॅस मात्र फुलच ठेवायचा.
मधून मधून हलवून घेऊन बघू शकता छान फुलल्यात आपल्या लाह्या. ही पण बॅच आपली तयार झाली लाह्यांची, काढून घेऊ आणि आणखी राहिलेल्या लाह्या सॉरी ज्वारी टाकून घेऊ. आणि आता दुसऱ्या पद्धतीने आपण हलवू. तुम्हाला जर कापडाच्या याने गोळ्यानं जास्त हात भाजत असेल तर तुम्ही उलथाण्याने पण हलवू शकता, एखाद्या चमच्याने वगैरे. असं अर्धवट झाकण ठेवून हलवायचं, पूर्ण झाकण ठेवायचं आणि मधून मधून आतमध्ये चमचा घालून हलवून घ्यायचं. असं झाकण न काढता सुद्धा तुम्ही हलवू शकता. बघू शकता ह्या पण लाह्या तयार झाल्यात आपल्या. तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने करा. आणि आता राहिलेल्या लाह्या पण आपण याच पद्धतीने करून घेऊ. बघू शकता एक वाटी ज्वारीच्या एवढ्या लाह्या बनवून झाल्यात आपल्या. आता त्याला घोळून घेऊ आणि त्याच्यामध्ये काही ज्वारी तशीच राहिलेली आहे जी न फुलली आहे ती ती बाजूला करून घेऊ. अशा गोळून गोळून सगळ्या लाह्या काढून घेऊ. आणि बघू शकता खाली अशी ज्वारी राहिली आहे, ती तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून त्याच्यामध्ये बेसन पीठ घालून धपाट्यासाठी वापरू शकता किंवा थालीपीठासाठी. आपल्या लाह्या विकतच्या सारख्या तयार झाल्यात एकदम. बघू शकता घरच्या घरी अगदी वीस मिनिटात तयार होणाऱ्या लाह्या.